नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. रोजचे ताजे हरभरा बाजारभाव जाणून घेण्यासाठी माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांमध्ये हरभऱ्याची किती आवक झालेली आहे व महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांमध्ये हरभऱ्याला काय दर मिळत आहेत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. माझा शेतकरी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पहिली बाजार समिती लातूर, आठ हजार पाचशे अठ्ठेचाळीस क्विंटलची आवक, प्रतलाल किमान दर पाच हजार सहाशे पंचवीस, सर्वसाधारण पाच हजार सातशे पन्नास तर कमाल दर पाच हजार नऊशे बावन्न रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती प्रत लोकल तीन हजार चारशे बत्तीस क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार चारशे चाळीस, सर्वसाधारण पाच हजार पाचशे पंचेचाळीस तर कमाल पाच हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती प्रत लोकल एक हजार सत्तर क्विंटलची आवक, किमान दर सात हजार, सर्वसाधारण दर आठ हजार दोनशे तर कमाल दर आठ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर समोरची बाजार समिती धामणगाव रेल्वे प्रत चाफा तीन हजार नऊशे पन्नास क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार पाचशे, सर्वसाधारण पाच हजार आठशे तर कमाल दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर कारंजा बाजार समिती एक हजार पाचशे पन्नास क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार पाचशे, सर्वसाधारण पाच हजार सहाशे पंचवीस तर कमाल दर पाच हजार सातशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर अकोला बाजार समिती प्रत लोकल सहाशे एकोणसाठ क्विंटलची आवक, किमान दर चार हजार नऊशे, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे तर कमाल दर पाच हजार नऊशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर उमरेड बाजार समिती प्रत लोकल नऊशे ब्याण्णव क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार तीनशे, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे तर कमाल दर पाच हजार सहाशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर नांदगाव बाजार समिती प्रत लोकल तेवीस क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार चारशे चाळीस, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे पन्नास तर कमाल दर नऊ हजार रुपये प्रति क्विंटल आहेत. तर मित्रांनो, अशा ह्या आजचे हरभरा बाजारभाव व असा ह्याचा व्हिडिओ. रोजचे तूर, हरभरा, सोयाबीन, कांदा, कापूस बाजारभाव व शेती जगतातील नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी शेजारी दिलेले सबस्क्राईब नावाचे बटन दाबा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.